लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रात ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे, अशा महिलांना 1500 रुपये देण्यास सुरुवात करण्यात आली होती. दरम्यान, महायुतीने विधानसभा निवडणुकीत 1500 रुपयाची ही रक्कम 2100 रुपये करणार असे आश्वासन दिले होते. आता महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठे यश मिळाले असून यामध्ये लाडकी बहीण योजनेचा मोठा वाटा असल्याचे बोलले जात आहे. दरम्यान, नवे सरकार स्थापन झाल्यानंतर लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधीपासून मिळणार याबाबत भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार एका मुलाखतीत भाष्य केले आहे. लाडक्या बहिणींना पुढील वर्षांपासून 2100 रुपये देण्यात येणार असल्याचे ते म्हणाले. सुधीर मुनगंटीवार म्हणाले की, लाडक्या बहिणींना दरमहा 1500 रुपयाऐवजी 2100 रुपये देणार हे आश्वासन देण्यात आले होते. ते आश्वासन आम्ही पूर्ण करू. हे आश्वासन पूर्ण केले नाही तर आमची प्रतिमा देशभरात खराब होईल. अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.